माध्यमांची अशी होती की पडतील का नाही पडतील, फसवी का फसवी, काय कसं. तर आता या ठिकाणी आपलं समाधान झालंय की आज कुठंतरी एक आपण चेक करतो, तर त्या चेक करण्यामध्ये लाडक्या बहीण योजनेमध्ये पैसे या ठिकाणी जमा होत आहेत आणि रक्षाबंधनाच्या पूर्वी दोन महिन्याचे म्हणजेच पंधराशे प्लस पंधराशे असे तीन हजार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये या महाराष्ट्रातील दोन कोटी भगिनींना या योजनेचा फायदा प्रत्यक्ष होणार आहे.
लाडक्या बहिणींनी हे पैसे तात्काळ काढून घ्यावेत, अन्यथा भाजपचे लोक हे पैसे परत घेतील असा आरोप सुप्रिया सुळेंनी केला. सरकारचं काही सांगता येत नाही म्हटलंय.
एक एक लक्षात घ्या, एक एक लक्षात घ्या की कुणी काय बोलावं, मला काही या बाबतीत बोलायचं नाही. पण एखादी योजना ज्यावेळेस सरकारची असते, सरकार आलं गेलं तरी ती योजना मात्र कायम राहते. लाडक्या बहीण योजनेने एवढं का विरोधकांचं पोटसूळ उठावं हे मला काय आणखीन कळालं नाही. खरं तर या लाडक्या बहीण योजनेमध्ये जर दोन कोटी महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळत असतील तर कितीही मोठा कठोर विरोधक जरी असला तरी त्यांनी येऊन या योजनेचं स्वागत करणं माझ्यासारखी स माझ्यासारख्या सकारात्मक राजकारण करणाऱ्याला वाटतं. मीही पाच वर्षे राज्याचा विरोधी पक्ष नेता होतो, पण एखाद्या सरकारने चांगली योजना आणली तर त्या चांगल्या योजनेचे अभिनंदन आणि आभारसुद्धा सरकारचे आम्ही मानलेले आहेत, टीका करण्याच्या ऐवजी. त्यामुळं माझा विरोधकांना सुद्धा एवढीच विनंती आहे की आपल्या या छोट्याशा संभ्रम असणाऱ्या संभ्रम निर्माण करणाऱ्या वक्तव्यामुळे असंख्य महिला ह्या तुमच्या वक्तव्यामुळं या ठिकाणी या लाभापासून वंचित राहतील. आपलं सुद्धा कर्तव्य आहे या महाराष्ट्राचे सुजाण नागरिक या नात्यानं आणि लोकप्रतिनिधी या नात्यानं की आपणही या लाडक्या बहीण योजनेमध्ये आपलंही योगदान द्यावं आणि आपल्या माध्यमातून सुद्धा लाडक्या बहीण योजनांचे मध्ये लाभार्थ्यांची संख्या वाढवावी.
कॅबिनेट बैठकीमध्ये
एकशे चाळीस कोटी जनतेला मी पंधरा ऑगस्टच्या भारत स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या जीवनाची आहुती दिली त्या सर्वांना मी मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो. या भारताची सीमा संरक्षित राहावी यासाठी ज्या शहीदांनी आपलं जीवाचं बलिदान दिलं त्या सर्व शहीदांना सुद्धा मी विनम्रपणानं या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहण करत असताना मी सविस्तर बीड जिल्ह्याच्या एकूण विकासाच्या संदर्भात आणि महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विविध योजनेच्या संदर्भात आपल्या सर्वांच्या समोर स्वयंस्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी विविध योजना, त्याचे लाभार्थी आणि जे लाभार्थी आहेत त्यांना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी सोडवण्याच्या बाबतीत सुद्धा माझ्या बोलण्यातून उहापोह या ठिकाणी झालेला आहे. माझं निवेदन या ठिकाणी संपलेलं आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो त्या माझ्या या माध्यमाच्या प्रतिनिधींना सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
लाडक्या बहिणीचे पैसे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. राज्य सरकारनं मागच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही काढली. मात्र विरोधकांनी त्याची खिल्ली उडवली. जी काही भाजपाच्या या सरकारच्या विरोधामध्ये जी काही लोकं आहेत त्यांनी मात्र ही योजना भरलीच नाही तर अनेकांचा सुद्धा संभ्रम निर्माण केला. त्यामुळं अनेक महिला असतील, भगिनी असतील, विविध पक्षाच्या विविध कार्यकर्ते असतील, त्यांनी या योजनेकडं कानाडोळा केला. काल स्वातंत्र्य दिन झाला आणि स्वातंत्र्य दिनाच्या पहिल्याच दिवशी दुपारनंतर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचे जे काही तीन हजार रुपये आहेत, दीड हजार रुपये महिन्याप्रमाणे दोन महिन्याचे पैसे रक्षाबंधनच्या अगोदर सरकारनं देणार अशी कबुली केली होती. त्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला आणि काल दुपारपासून प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये तीन तीन हजार रुपये यायला जमा झाले, सुरुवात झाली. मात्र काही विरोधक विरोधकांच्या पोटामध्ये पोटसूळ उठलं आणि ही योजना टिकणार नाही, ही योजना फसवी आहे असं म्हणत म्हणत अनेकांचा संभ्रम केल्यामुळं अनेक महिला या योजनेपासून वंचित राहिल्या. मात्र ज्या महिलांनी फॉर्म भरला त्या पात्र झाल्या, त्यांच्या खात्यात कालपासून पैसे यायला सुरुवात झाली आहे. राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा काल या मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जी आहे त्या योजनेचा जी काही दुपारनंतर दोन दिवसात तुम्हाला सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले पाहायला मिळतील असा त्यांनी ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त केला होता. आणि त्याचप्रमाणे ते सकाळी बोलले आणि दुपारी प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली. आता पैसे यायला सुरुवात झाल्याच्या नंतर पुढं काय घडलं? बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये एका महिलेच्या खात्यात पैसे पडले तर ती महिला दुसऱ्या महिला सांगते, तुला पैसे आले का, मॅसेज आला का, हा मॅसेज आला का, असं म्हणत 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 प्रत्येक घरामध्ये नवरा बायकोचे भांडणं सध्याला पाहायला मिळत आहेत. आता खरं म्हटलं तर नवरा बायकोचे भांडणं व्हायला नाही पाहिजे, पण या योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये त्या महिलेला तिच्या नवऱ्याने फॉर्म भरण्यासाठी कागदपत्राची जुळवाजुळव केली नाही आणि आज ती जुळवाजुळव करण्यासाठी तो नवरासुद्धा आता प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या दारामध्ये जाऊन खेटे मारताना पाहायला मिळतोय. पुन्हा जर अर्ज भरला तर नक्कीच त्या महिलेच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाड लाडली योजनाची जे काही अनुदान आहे तीन हजार रुपये ते नक्कीच त्या महिलेला मिळणार आहे. सरकारनं दिलेला शब्द खरा ठरला या घडला तर सध्या पाहायला मिळत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.